तर आता एक मोठी बातमी सध्या समोर येते. सुदर्शन घुले याची पोलीस कोठडी आज संपली आहे, त्यामुळे आज त्याला न्यायालयात हजर केलं जाणार असल्याची शक्यता आहे. त्यामुळे घुलेला आज केज कोर्टात हजर केलं जाणार आहे. खंडणी प्रकरणात सुदर्शन घुलेला कोर्टात हजर केलं जाईल. दोन दिवस केज पोलीस ठाण्यात घुलेची चौकशी झाली आहे. घुलेच्या आवाजाचे नमुने सीआयडीनं घेतलं असल्याची माहिती आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी आमिर हुसेन यांच्याकडून. आमिर, आज सुदर्शन घुलेची पोलीस कोठडी संपते, त्याला कोर्टात हजर केलं जाईल, काय अधिक माहिती?
नक्कीच अंकिता, सुदर्शन घुले जे आहे खंडणी प्रकरणाचे आरोपी आहे, त्यांना केज केज न्यायालयात आज हजर करणार आहेत. त्यांना दोन दिवसाची पोलीस कोठडी कोठडी होती. या कोठडीत त्यांच्या आवाजाचे सॅम्पल घेण्यात आले. आवाजा कंपनीला दोन कोटीची खंडणी मागण्याचं त्यांच्यावर आरोप आहे आणि त्यांना पोलिसांनी दोन दिवसाची पोलीस कस्टडीमध्ये घेतलं होतं. त्यानंतर आज केज कोर्टात त्यांना हजर सुद्धा करणार आहे. अंकिता, आज त्यांना बघावं लागेल नेमकं पोलीस त्यांना पुन्हा पोलीस कोठडी घेतली का त्यांना पुढचं काय निर्णय होते. आज कोर्टात आपल्याला दुपारी साडे अकरा पर्यंत कळेल. अंकिता.
नक्कीच, त्यामुळे आजच्या या सुनावणीकडे सगळ्यांचंच लक्ष असेल. धन्यवाद आमिर, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.